कराड ढेबेवाडी फाट्यावर क्रेन लावल्याने वाहतुकीत मोठा बदल. अखेर सेगमेंटचे लॉन्चर उतरवण्याचे काम सुरू. क्रेन लावल्याने महामार्गावर वाहतूक धीम्या गतीने. ढेबेवाडी फाट्यावरील पर्यायी रस्ता बंद. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड येथे सुरू असलेल्या युनिक उड्डाणपुलाचे काम पूर्णत्वास गेले असून सर्व 92 पिलरवरील सेगमेंट बसवण्याचे काम पूर्ण झाले आहे. हे सेगमेंट चढवण्यासाठी लावण्यात आलेल्या लॉन्चर उतरवण्याचे काम सध्या सुरू झाले असून यासाठी कराड ढेबेवाडी फाट्यावर भलीमोठी क्रेन लावण्यात आली आहे. यामुळे वाहतुकीत मोठा बदल करण्यात आला असून क्रेन लावल्यामुळे महामार्गावर वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे. दरम्यान कराड ढेबेवाडी फाट्यावरील पर्यायी रस्ता बंद करण्यात आला असून ढेबेवाडीकडे जाणाऱ्या वाहनांना कृष्णा हॉस्पिटलपासून टर्न मारून ढेबेवाडीकडे जाता येते. दरम्यान ही लावण्यात आलेली क्रेन किमान 15 दिवस लॉन्चर उतरवण्यासाठी ठेवणार असल्याचे महामार्ग कर्मचाऱ्यांनी सांगितले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.